नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं परत एकदा स्वागत आहे SpotLight Marathi या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की सोयाबीनसाठी जे आहे ते सरकारनं 5000 रुपये अनुदान जाहीर केलं होतं आणि त्याविषयी आपण मागील व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलं होतं. तर आता ते अनुदान कशा प्रकारे आपल्या शेतकरी मित्रांना मिळणार आहे आणि त्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे याविषयीचं पत्रक जे आहे ते आलेलं आहे. जर तुम्हाला सोयाबीन या पिकासाठीचं जर अनुदान आपल्या बँक अकाउंटमध्ये पाहायचे असेल तर आपल्याला हे काम नक्कीच करावं लागणार आहे. त्यावेळी ते जर काम तुम्ही केलं नाही तर मात्र तुम्हाला तुमच्या मिळालेल्या सोयाबीनचं जे काही अनुदान आहे ते तुमच्या बँक अकाउंटवरती मिळणार नाही. मित्रांनो, आपण पत्रक काय आहे ते बघूया आणि त्यासाठी आपल्याला एक पहिल्यांदा एक गोष्ट करायची की आपल्या यूट्यूब चॅनलला जे आहे ते सबस्क्राईब करायचं आहे आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुप जो आहे त्याची लिंक खाली दिली आहे त्याला पण जॉईन करायचं आहे, कारण हे पत्रक PDF जे काही डॉक्युमेंट असतात ते आपण व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करत असतो. त्यासाठी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला आपण जॉईन असणं आवश्यक आहे. तर बघू शकता, हे पत्रक जे आहे ते 8 ऑगस्ट 2024 रोजी आलेलं आहे. तर विषय काय आहे तर 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत. तर यासाठी बघू शकता हा काय आहे की आपल्याला सगळ्यात पहिल्या राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणीवरील नोंदीत कापूस आणि सोयाबीन व उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. म्हणजेच की जर तुम्ही तुमच्या ई पीक या ॲप्लिकेशनद्वारे आपल्या शेतातील सोयाबीन आणि कापूस याची जर सातबाऱ्याला नोंद केली असेल तर मात्र तुम्हाला हे अनुदान मिळणार आहे. मी कित्येक वेळेस तुम्हाला सांगत असतो की आपल्या शेतातील पिकांची ई पीक पाहणी ही मोबाईल ॲप्लिकेशननी करून घ्या, जेणेकरून भविष्यात पुढे कधीही या पाहणीच्या आधारे तुम्हाला अनुदान, पीक विमा, अर्थसहाय्य ह्या गोष्टी देऊ शकतात. त्यावेळेस जर तुमच्या सातबाऱ्यावरती किंवा तुमच्या सातबाऱ्याच्या रेकॉर्डवरती ह्या गोष्टी नसतील तर मात्र तुम्हाला या अनुदानापासून अपात्र करण्यात येईल. तर हे पैसे जे आहे ते शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक म्हणजेच की DBT माध्यमातून थेट त्यांच्या अकाउंटवरती जाणार आहेत. तर बघू शकता, हे सहमतीपत्र आहे की 2023च्या हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदीत कापूस आणि सोयाबीन याचं उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य आणि कृषी विभागाच्या अन्य योजनेअंतर्गत अनुदान उपलब्ध करून देण्याकरता मी खाली सही करणार आहे. या सहमतीपत्राद्वारे माझा आधार क्रमांकाचा वापर करून आणि त्या आधारे बायोमेट्रिक प्रणालीद्वारे प्राप्त वैधतेसह मला मिळवायच्या लाभासाठी आधार अधिनियम संमतीनुसार माझी जी काही परमिशन आहे ती मी देत आहे, म्हणजेच की आधार वापरून तुमचं जे काही माहिती आहे ते ॲक्सेस घेण्याची परमिशन मी देत आहे. अशा प्रकारचं एक सहमतीपत्रक आहे. यामध्ये तुम्हाला तुमचं जिल्हा, तालुका, गाव, शेतकऱ्याचं संपूर्ण आधार कार्डनुसार नाव टाकायचं आहे. यामध्ये तुम्ही इंग्लिशमध्ये सुद्धा भरून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे, इंग्लिशमधनं भरायचं आहे सगळ्या गोष्टी. आणि त्यानंतर शेतकऱ्याचा मोबाईल क्रमांक, दिनांक टाकायचा आहे आणि तुमची अर्जदाराची सही व नाव टाकायचं आहे. आणि हा अर्ज जो आहे तो संबंधित कृषी सहाय्यकांच्या संपूर्ण नाव आणि स्वाक्षरी दिनांक ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर त्या आता बऱ्याच शेतकऱ्यांचं कसं असतं की सामायिक खातेदार असतात, तर त्या सामायिक खातेदारांसाठी एक ना हरकत प्रमाणपत्र आहे. ते ना हरकत प्रमाणपत्र सुद्धा इथं आपल्याला दिलेलं आहे, ते अशा प्रकारे बघू शकता. यासुद्धा सन 2023 खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद झालेली कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे आणि या योजनेचा आम्हाला लाभ घ्यायचा आहे. तर आम्ही जिल्हा, तालुका, गाव यामधील संयुक्त खाते क्रमांक टाकायचा, यामध्ये आम्ही हे हे हिस्सेदार आहोत आणि अशा प्रकारे लाभाची रक्कम जी आहे ती आम्ही सर्व सहमतीने आमच्यातील सहहिस्सेदार असलेले खालील खातेदार यांच्या आधार संलग्न बँकेमध्ये जमा करण्याची सहमती देत आहोत. म्हणजेच की एकापेक्षा जास्त जर खातेदार असतील तर तुम्ही सगळ्यांनी मिळून एक सामायिक ना हरकत प्रमाणपत्र हे भरायचं आहे. यामध्ये तुमच्याकडं अशी हमीपत्र घेतलं जातं की जी काही रक्कम आहे ती तुमची जेवढे खातेदार आहेत त्यांच्या अकाउंटवरती DBT मार्फत ट्रान्सफर करण्यासाठी आम्ही परमिशन देत आहोत, अशा प्रकारचं आहे. यामध्ये तुम्हाला खातेदाराचं संपूर्ण नाव मराठीत इंग्लिशमध्ये लिहायचं आहे, खातेदाराचं आधार क्रमांक टाकायचा आहे आणि खातेदाराचा मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. आणि यामध्ये तुमचे जेवढे काही खाली खातेदार असतात, एक असू शकतो, दोन असू शकतो, तीन असू शकतो, त्यापेक्षा जास्त असू शकतात, त्यांची नावं आणि त्यांची सहमतीबाबतची सही की त्यांची कुठल्याही प्रकारची अडचण नाही, त्यांची सहमती आहे, अशा प्रकारचा हा फॉर्मॅट आहे. आणि यावरती काय करायचं आहे, संबंधित कृषी सहाय्यकाचे नाव आणि सही दिनांक वगैरे असतो. आणि हे फॉर्म कुठे जमा करायचे हे लवकरच आपल्या विभागाचे तलाठी, कृषी सहाय्यक या तसेच तुम्हाला जे आहे ते CC सेंटरवाले लवकरात लवकर सांगतील. तर मी ह्या फॉर्मचं प्रिंट काढायचे, हे फॉर्म सगळा भरून घ्यायचा आहे आणि तो आपला तलाठी किंवा कृषी सहाय्यक, कृषी अधिकारी तालुक्याच्या ठिकाणी जमा करण्यासाठीचे लवकर सूचना आपल्याला मिळतील. तर मित्रांनो, ह्या गोष्टी लवकरात लवकर करायच्या आहेत. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी मी वारंवार सांगत होतो की आपली ई पीक पाहणी करून घ्या. आत्तासुद्धा मी व्हिडिओ बनवला होता की आपली जी काही ई पीक पाहणी आहे ते करून घ्या, पण शेतकरी सिरियसली घेत नाहीत आणि भविष्यात असे काही गोष्टी असतात की अनुदान, अर्थसहाय्य यापासून वंचित राहतात. बघू शकता हा व्हिडिओ मी बनवलेला आहे, यामध्ये आपल्याला मी दाखवलेला आहे कशा प्रकारे तुम्ही जे आहे ती ई पीक पाहणी करायची. तर मित्रांनो बघू शकता हा व्हिडिओ मी पाठवलेला आहे, यात तुम्हाला डिटेलमध्ये सगळं सांगितलंय कशा प्रकारे तुम्ही काय काय ऑप्शन टाकायचे आहेत ह्या गोष्टी सगळ्या.
आपलं स्पॉटलाइट चॅनलवर तुम्ही बघू शकता. ऑप्शन.
तर हा व्हिडिओची लिंकसुद्धा मी खाली देतो, हा तुम्ही पाहून घ्या आणि कशा प्रकारे ई पीक पाहणी करायची ती करून घ्या, कारण ई पीक पाहणीवरती पीक विम्याचं सुद्धा क्रायटेरिया धरला जातो आणि त्यानंतरच पीक विमा सुद्धा वाटप होतो. तर मित्रांनो आशा करतो की आपल्याला माहिती समजली असेल आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी जे आहे ते आपल्याला काय करायचं आहे, या SpotLight Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपला व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा आहे, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी काय करतोय तुम्हाला खाली देतो, तर त्या ग्रुपला जॉईन व्हा, तिथं तुम्हाला ही PDF या गोष्टी सगळ्या शेअर केल्या जातील. तर मित्रांनो भेटूया एका नवीन अपडेटसह एका नवीन माहितीसाठी, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.